नमस्कार, अथांग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोशिंबीर. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आहे तरी ते दीड वाटी मी दही घेतलेले आहे. काकडी, टोमॅटो, कोथिंबीर, सैंधव नमक, चाट मसाला, एकदम बारीक कापलेला कांदा आणि गाजर हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. सैंधव आणि चाट मसाला मी ह्या चमच्यानेच मोजून एक एक चमचा घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य मी अगदी बारीक कापून घेतलेले आहे. कोशिंबिरीसाठी एकदम बारीक कापून घ्यावे लागते किंवा किसणीने किसले तरी पण चालू शकते. गाजर आणि काकडीची साल काढून मग ते कापून घेतलेले आहेत. तर आता आपण कोशिंबीर बनवायला सुरुवात करू. मी एक इथे मोठा काचेचा बाउल घेतलेला आहे. आता याच्यामध्ये एकदम बारीक कापलेले गाजर टाकून घेऊ. गाजर आणि काकडीचे साल काढून मग ते कापलेले आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कापलेली काकडी टाकून घेऊया. त्यानंतर टोमॅटो, कांदा, दही. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर अशी कोशिंबीर मसाले भाताबरोबर अप्रतिम लागते. तर दही मला कमी वाटत होतं म्हणून मी अर्धी वाटी दही अजून घेतलेलं आहे. तर हे पुन्हा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये सैंधव नमक टाकूया, चाट मसाला आणि कोथिंबीर. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर कोशिंबिरीला आपण तडकाही देऊन घेणार आहोत, म्हणजे ती चटपटीत होते. तर याच्यामध्ये तुम्ही एखादी हिरवी मिरची बारीक कापून टाकली तरीही चालू शकते आणि गरज असल्यास मीठही तुम्ही टाकू शकता, परंतु याच्यामध्ये मी सैंधव नमकचा वापर केलेला आहे. तर इथे मी तडका देऊन घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून जिरी, मोहरी आणि त्याच्यामध्येच कढीपत्ता टाकलेला आहे. आता हा आपण कोशिंबिरीवरती टाकून घेऊया आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तडका देऊन झालेला आहे. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
तर इथे चटपटीत अशी कोशिंबीर तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्त.